नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण या विषयावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, पुस्तक हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? ऑप्शन आहे ए क्रियापद, बी नाम, सी विशेषण, डी सर्वनाम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नाम. पुस्तक हा नाम आहे, कारण पुस्तक हा एखाद्या वस्तूचे नाव दाखवतो, त्यामुळे पुस्तक हा नाम आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, तो शाळेत गेला या वाक्यात तो कोणता शब्द आहे? ऑप्शन आहे ए सर्वनाम, बी विशेषण, सी नाम, डी अव्यय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सर्वनाम. तो हा शब्द सर्वनाम आहे, कारण तो हा नामाऐवजी वापरला गेलेला आहे, त्यामुळे तो सर्वनाम आहे. जो शब्द नामाऐवजी वापरला जातो तो सर्वनाम असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, राम जलद पळतो या वाक्यात जलद हा कोणता शब्द आहे? ऑप्शन आहे ए क्रियाविशेषण, बी विशेषण, सी अव्यय, डी सर्वनाम. तर राम जलद पळतो या वाक्यात जलद हा शब्द क्रियाविशेषण आहे, कारण जलद हा शब्द क्रियापदाला विशेषण देतो, त्यामुळे जलद हा क्रियाविशेषण या प्रकारचा शब्द आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, आई गोड गाते या वाक्यात गोड कोणता शब्द आहे? ऑप्शन आहे ए नाम, बी विशेषण, सी सर्वनाम, डी क्रियाविशेषण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विशेषण. आई गोड गाते या वाक्यात गोड हा शब्द विशेषण आहे, कारण गोड हा आईच्या गाण्याचा गुणवाचक आहे, त्यामुळे गोड हा शब्द विशेषण आहे.
आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. फळ या शब्दाचा अनेकवचन रूप कोणते? ऑप्शन आहे ए फळा, बी फळे, सी फळाचा, डी फळांनी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फळे. फळ या शब्दाचे अनेकवचन रूप फळे असा होतो, कारण फळ म्हटले तर ते एक फळ होईल आणि फळे म्हटले तर ती जास्त फळे होत. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. मी पुस्तक वाचतो या वाक्यात क्रियापद कोणते आहे? ऑप्शन आहे ए मी, बी पुस्तक, सी वाचतो, डी शाळा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वाचतो. मी पुस्तक वाचतो या वाक्यात वाचतो हे क्रियापद आहे, कारण वाक्यातील क्रिया दाखवणारा शब्द वाचतो आहे, त्यामुळे वाचतो हे या वाक्यातील क्रियापद आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सात. राम शाळेत गेला या वाक्यात काळ कोणता आहे? ऑप्शन आहे ए वर्तमान काळ, बी भविष्यकाळ, सी भूतकाळ, डी संभाव्य काळ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भूतकाळ. राम शाळेत गेला या वाक्यात भूतकाळ आहे, कारण गेला या वाक्यामुळे क्रिया आधीच घडलेली आहे, त्यामुळे राम शाळेत गेला या वाक्यात भूतकाळ आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. विद्यार्थी अभ्यास करील या वाक्यातील क्रियापद कोणत्या काळात आहे? ऑप्शन आहे ए भूतकाळ, बी वर्तमानकाळ, सी भविष्यकाळ, डी अपूर्ण भूतकाळ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भविष्यकाळ. विद्यार्थी अभ्यास करील या वाक्यातील क्रियापद हे भविष्यकाळात आहे, कारण इथे करील म्हटलेले आहे, म्हणजे ही क्रिया पुढे घडणारी आहे, त्यामुळे हा भविष्यकाळ आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. शाळा सुंदर आहे या वाक्यात सुंदर कोणता शब्द आहे? ऑप्शन आहे ए विशेषण, बी नाम, सी सर्वनाम, डी क्रियापद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विशेषण. शाळा सुंदर आहे या वाक्यात सुंदर हे विशेषण आहे, कारण सुंदर हा शाळेचा गुणवाचक आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. आणि हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? ऑप्शन आहे ए अव्यय, बी सर्वनाम, सी विशेषण, डी नाम.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अव्यय. आणि हा शब्द अव्यय या प्रकारात मोडतो, कारण आणि हा शब्द दोन वाक्य जोडतो, त्यामुळे आणि हा शब्द अव्यय आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. त्यांनी शाळा सुरू केली. येथे त्यांनी हा कोणता कारक आहे? ऑप्शन आहे ए करणकारक, बी कर्मकारक, सी संबंधकारक, डी अधिकरणकारक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए करणकारक. त्यांनी शाळा सुरू केली येथे त्यांनी हा करणकारक आहे, कारण त्यांनी म्हणजे कृती करणारा, म्हणून त्यांनी हा शब्द करणकारक आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. मला पाणी प्यायचे आहे या वाक्यात मला कोणता कारक आहे? ऑप्शन आहे ए संबंधकारक, बी अपादानकारक, सी संप्रदानकारक, डी करणकारक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संप्रदानकारक. मला पाणी प्यायचे आहे या वाक्यात मला हा शब्द संप्रदानकारक आहे. पक्षी आकाशात उडतात येथे आकाशात कोणता कारक आहे? ऑप्शन आहे ए अधिकरणकारक, बी संबंधकारक, सी संप्रदानकारक, डी अपादानकारक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अधिकरणकारक. पक्षी आकाशात उडतात येथे आकाशात हा अप अधिकरणकारक आहे, कारण क्रिया ज्या ठिकाणी घडते तो अधिकरणकारक असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. रामाने शाळेत पुस्तक वाचले. येथे पुस्तक कोणता कारक आहे? ऑप्शन आहे ए करणकारक, बी कर्मकारक, सी संप्रदानकारक, डी अधिकरणकारक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्मकारक. रामाने शाळेत पुस्तक वाचले येथे पुस्तक हा कर्मकारक आहे, कारण क्रियेचा परिणाम ज्या गोष्टीवर होतो तो कर्मकारक असतो. येथे रामाने शाळेत पुस्तक वाचले, तर काय वाचले? पुस्तक वाचले. तर रामाने काय केले? कर्म केले. त्यामुळे पुस्तक हे कर्म आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. तो आला या वाक्यात तो कोणत्या पुरुषाचे उदाहरण आहे? ऑप्शन आहे ए प्रथम पुरुष, बी मध्यम पुरुष, सी उत्तम पुरुष, डी कोणताही नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उत्तम पुरुष. तो आला या वाक्यात तो हा उत्तम पुरुषाचे उदाहरण आहे, कारण तो हा तृतीया आहे, त्यामुळे तो हा उत्तम पुरुषाचे उदाहरण आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.